नमस्कार मंडळी, मी मोनिका. आजच्या आणखीन एक नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सगळ्यांचं अगदी मनपूर्वक स्वागत करते. तर कपाशीचे दिवस आहेत आणि जर तुम्ही शेतकऱ्याच्या घरी गेलात तर अजिबात कपाशी शेतात तुम्हाला घेऊन गेल्याशिवाय ते राहणार नाही. कोणी कोणी अशा पद्धतीनं कपाशी वेचलेली आहे. दिवाळीच्या सुट्ट्या मुलांना लागल्यात आणि मामाच्या गावाला जायची घाई त्यांची सुरू झाली. मी सुद्धा गेली दोन तीन वर्ष माझ्या माहेरी दिवाळीच्या काळात काही जास्त दिवस थांबलेलीच नाही. म्हणून मग ह्या वर्षी ठरवलं की आठ ते दहा दिवस आपण दिवाळी झाल्यानंतर माझ्या माहेरी थांबायचं. ठरल्याप्रमाणे बेत आखला आणि भाऊबीजेच्या दिवशी आम्ही सर्वजण माझ्या माहेरी पोचलो. आता शेती आणि दिवाळी म्हटलं म्हणजे दिवाळीचा काळ हा शेतकऱ्याचा सगळा शेतातच जातो, कारण कपाशीचे दिवस असतात, मिरचीची लागवड केलेली असते, मिरची ही यायला सुरुवात होते, तर बरेच कामं असतात. तर त्यामुळे दिवाळी त्यांची घरी साजरी होत नाही तर ती शेतात साजरी होते. त्यांच्या घरी एखादा पै पाहुणा जरी आला तरी त्याला ते शेतात घेऊन गेल्याशिवाय राहत नाही.
शुभूला आपण दाखवू शुभू कपाशी वेचतो. मजा येते का शुभू तुला कपाशी वेचायला? का रे?
नाही.
हा नाही मग कशाला वेचतो?
नाही.
बैस मग सावलीत. हम्म नाही.
नाही.
हे कशाचं झाड आहे? हे कशाचं झाड आहे? काय वेचतोय तू? बघ कुठे टाकतो तो खिशात कापूस, बघ कुठे टाकतोय तो.
थांब ना, नंतर देईल ना तुला.
नंतर दिसेल का? हे कशाचं झाड आहे? तुला शाळेत होतं ना, शाळेत आता आहे ना तुम्हाला. हे कशाचं झाड आहे? तू वेचतोय तर कशाचं झाड आहे?
कापूस.
कापूसचं. त्याच्यापासून काय बनतं?
कापूस.
कापूस तर बनतो, पण कापसापासून मग काय तयार होतं?
अं,
हम्म तुला शाळेत शिकवायला होतं ना यावेळेस, plant and types of plant होते ना तुला, मग त्याच्यामध्ये कपाशीचं झाड होतं ना, असं कापसाचं झाड होतं ना,
हम्म. हो, नाही होता.
कापसाचं झाड होतं ना रे.
नाही होता.
आपल्याला आपल्याला ऊल कुठून मिळतं? उलन उलनचे कपडे घालतो आपण, स्वेटर वगैरे, ते कुठून मिळतं?
कापसाने.
नाही, ते आपल्याला ते हे असते ना ऊल ऊल उलन काय म्हणतात त्याला?
वूल.
उलनला काय म्हणतात का आणखी काय शब्द आहे त्याला? लोकर, लोकर मेंढीपासून मिळतं ते. आणि आपल्याला जे कपडे असतात, तू कपडे घालतो ते कशापासून तयार होतात? कपडे कशापासून तयार होतात?
काप
कापसापासून याचा धागा तयार केला जातो, धागा असा. आपण देवाला काय बोलतो लावताना? कशाची कशाचा लावतो? काय त्याला काहीच माहिती राहत नाही. का उपयोग कुठे कुठे?
कपडे दे. कुस्तीमध्ये.
अजून
मुलांनासुद्धा शेतात येऊन मजा येते, थोडीफार कामं करायलासुद्धा त्यांना आवडतात. शिवम बघा मस्त कपाशी वेचतो आहे. दोन्ही खिशात तो कपाशी ठेवतो आणि मग खिशे भरलेत की या गोणीत टाकायला येतो. तर मुलांना जे दहा बाय दहाच्या खोलीत वर्षभर राहतात तर त्यांना अशा पद्धतीनं जर मोकळं रान मिळालं तर त्यांनासुद्धा अगदीच मजा येते. आणि मामाचं गाव म्हटलं म्हणजे ती मजा काही वेगळीच असते, म्हणजे द्विगुणित मजा असं म्हटलं तरी काही वावगं ठरणार नाही. ह्या वर्षी तशी कपाशी लवकर उलगली. उलगली म्हणजे तीन चार वेचण्यांमध्येच कपाशी अगदी खराट्यासारखी झाली, म्हणजे सगळ्या कैऱ्या या फुटून गेल्यात आणि वेचणी झाली. तर मागच्या बाजूला तुम्ही बघू शकत असाल की शेत हे मोकळं झालेलं आहे, म्हणजे कपाशी उपटून ठेवलेली आहे. इथं तुम्हाला हिरवं हे पालवी फुटलेली दिसत असेल, पण आता नवीन बहर तिला येणार, नवीन कैऱ्या लागणार, त्याला दोन महिने तर आरामात जातील. पण त्यांना ह्या वर्षी फरदळ काही ठेवायची नाही. फरदळ म्हणजे ह्या कपाशीच्या झाडाला पुन्हा नवीन पालवी फुटून त्याला कैऱ्या लागतात आणि त्याच्यानंतर त्या कैऱ्या पक्क्या झाल्यात की मग त्याच्यातून परत आपण कपाशीचं उत्पन्न घ्यायचं. पण बोंडअळीचं प्रमाण त्याच्यात जास्त असल्याने यावर्षी ते काही फरदळ ठेवणार नाहीत, तर सगळी कपाशी हे काढून घेणार आहेत, म्हणजे उपटून घेणार आहेत आणि नवीन त्याच्यात शेतामध्ये पेरणी करणार आहेत. तर गहू, त्याच्यानंतर हरभरा आणि ज्वारी अशी पिकं ते ह्या कपाशीवर घेणार आहेत. तर त्यासाठीच आता हे कपाशी जे थोडेफार बोंड शिल्लक आहेत ते काढून ते उपटून घ्यायचे आहेत आणि नंतर मग त्या ठिकाणी पेरणी करायची आहे. आता पेरणीपर्यंत आम्हाला थांबणं हे शक्य नाही, त्याच्या आधीच आम्ही जाणार आहोत, कारण मुलांच्या शाळा या बारा तारखेला उघडणार आणि मग आम्ही तिथं बारा तारखेपर्यंत पोहोचायचं असं ठरवलेलं. पण आता बघूया की कशा पद्धतीनं ठरवतोय आणि किती दिवस आणखी थांबणं होतंय. पण जोपर्यंत आहोत तोपर्यंत सगळ्या गोष्टींचा मुलांनीसुद्धा आनंद घेतला. मी सुद्धा बऱ्याच दिवसांनी कपाशी वेचली, तर असं कधीतरी काम करून खूप छान वाटतं. पण शेतकऱ्याला रोज ह्या मातीत राब राब राबावं लागतं, कष्ट करावे लागतात, रक्ताचं पाणी करावं लागतं, तरीसुद्धा त्याच्या मालाला पाहिजे तसा हमीभाव सरकार देऊ शकत नाही. आणि ही दयनीय अवस्था फक्त महाराष्ट्रातच नाही तर आपल्या संपूर्ण भारतात आहे. परवाच्या दिवशी मी एक पोस्ट टाकलेली, तर त्या पोस्टमध्ये आमच्या घरातील लहान मुलं होते आणि हातात त्यांनी खुरपं घेतलेलं होतं, मिरचीचं शेत होतं आणि ते निंदायला बसलेले होते. तर मी पोस्ट टाकली अशी की आज निंदणी होऊन जाईल, यात कोणाला काही शंका आहे का? तर एका दादांची त्याच्यावर अशी प्रतिक्रिया आली की त्यात तर काही शंका वाटत नाही, मात्र जर ह्या मिरचीला पाहिजे तसा हमीभाव भेटला नाही तर व्यापाऱ्याचं चांग भलं होईल. तर दादांना मी सांगितलं, म्हणजे त्याच्यावर प्रतिक्रिया दिली, फेसबुकला ती पोस्ट टाकलेली. तर दादांना मी म्हटलं की शेतकऱ्याला फक्त पिकवता येतं, विकता येत नाही. ज्या दिवशी विकण्याची कला शेतकरी अवगत झाला त्या दिवशी व्यापाऱ्याचं नाही तर शेतकऱ्याचं चांग भलं झाल्याशिवाय राहणार नाही. आणि तेच मी सगळ्या माझ्या शेतकरी मायबापांना सांगते.